कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी रोज नवनवीन आणि धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. यातच पोलिसांच्या हाती आता मोठा पुरावा लागलाय. संतोष देशमुखांना मारहाण करताना आरोपींनी व्हिडिओ कॉल केले होते. या छळाचे लाईव्ह व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न आरोपींनी केल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे. या व्हिडिओ कॉलचे डिटेल्स आता पोलिसांच्या हाती लागले. मोकारपंथी या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर संतोष देशमुख यांच्या छळाचे, क्रूर मारहाणीचे लाईव्ह व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. या व्हॉट्सअप ग्रुपवर कॉल करणारा हा आरोपी फरार आरोपी krushna Andhale हाच आहे. krushna Andhale याने 4 वेळा मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता. हा मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुप देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचा आहे आणि याच व्हॉट्सअप ग्रुपवर krushna Andhaleनं संतोष देशमुख यांना किती क्रूरपणे, निर्दयीपणे मारहाण केली याचे व्हिडिओ कॉल केले होते. पहिला व्हिडिओ कॉल हा 9 डिसेंबर रोजी म्हणजेच हत्येच्या दिवशी 5:14 केला होता. त्याचं ड्युरेशन हे 17 सेकंद होतं. दुसरा व्हिडिओ कॉल केला तो 5:16, त्याचं ड्युरेशन होतं 17 सेकंदाचं. त्यानंतर तिसरा व्हिडिओ कॉल केला हा 5:19, त्याचं ड्युरेशन होतं 2 मिनिटं 3 सेकंद. आणि यानंतर चौथा आणि शेवटचा व्हिडिओ कॉल केला तो 5:26, त्याचं ड्युरेशन होतं 2.44 मिनिटं. एखाद्या राक्षसी वृत्तीला सुद्धा लाजवेल इतकं भयंकर कृत्य या आरोपींनी केलं. देशमुखांना मारहाणीचे फोटो जे सोशल मीडियावरती व्हायरल झाले ते पाहून अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. परंतु या आरोपींनी त्यांना मारहाणीचे क्रूरपणे कसं छळलं याचे व्हिडिओ देखील रेकॉर्ड केले होते आणि ते व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर देखील केले होते. दरम्यान आता krushna Andhaleचा हा व्हिडिओ कॉल आरोपींच्या गळ्याभोवतीचा फास आणखीन आवळू शकतो. तसेच वाल्मिकच्या अडचणी सुद्धा या पुराव्यांमुळे वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.